shaharachi khabarbat या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत Mac Care super speciality hospital, Ahmednagar.
Congratulations वहिनी, बाळ झाल्याबद्दल. पण मी ऐकलंय डिलिव्हरी फार क्रिटिकल होती, आता ठीक आहे ना सगळं?
अगं होता थोडा प्रॉब्लेम, पण स्त्रियांच्या आरोग्याची संपूर्ण काळजी घेणारं मातृसेवा होतं ना साथीला, सगळं सुरळीत झालं. किशोर वयापासून ते रजोनिवृत्तीपर्यंत स्त्रीच्या आरोग्याची संपूर्ण काळजी घेणारं ahmednagar मधील पहिलं स्त्री रुग्णालय Matruseva women's hospital obstetric I C U.
किशोरवयीन आणि विवाहपूर्व समुपदेशन, गरोदर माता तपासणी आणि प्रसूती, पहिल्या सिझेरियन नंतर नॉर्मल डिलिव्हरीची सोय.
Matruseva women's hospital, Sakkar Chowk, Navin Tilak road, Ahmednagar.
Phone अठ्ठ्याण्णव पन्नास वीस शून्य शून्य सतरा.
प्रेक्षक हो नमस्कार, मी कोमल News 24 सह्याद्रीमध्ये आपलं स्वागत. पाहूया अहिल्यानगर शहरातील महत्त्वपूर्ण बातम्यांचा आढावा शहराची खबरबातमध्ये. नगर पुणे महामार्गावर चार सप्टेंबर रोजी पहाटे साडेचार ते चार वाजून पंचेचाळीस मिनिटाच्या सुमारास भीषण अपघात झालाय. भरधाव वेगातील खासगी आराम बसनं ट्रॅक्टरला धडक दिल्यानं ट्रॅक्टर ट्रॉली पलटी होऊन त्यातील दोन मजूर जागीच ठार झाले असून तिघं गंभीर जखमी झालेत. त्यांच्यावर नगरमधील खासगी रुग्णालयात उपचार सुरू आहेत. या अपघातात शमीम शेख, सलीम अख्तर आणि इनारुम हनीफ शेख हे दोघं जागीच ठार झालेत, तर जखमींची नावं समजू शकली नाहीत. मयत आणि जखमी हे पाचही जण परप्रांतीय असून मजुरी काम करण्यासाठी नगर तालुक्यात आलेले होते. नगर शहरातील मंडळाचे गणेश विसर्जन दोन दिवस आधी म्हणजे द्वादशीला वामन जयंतीच्या दिवशी होत असतं. तशी अनेक वर्षांची परंपरा असून त्यानुसार चार सप्टेंबर रोजी दुपारी बारा वाजता ब्राह्मण गल्लीतील मानाच्या देशमुख वाडा गणपतीची उत्थापन पूजा पोलीस अधीक्षक सोमनाथ घारगे यांच्या हस्ते करण्यात आली आहे. त्यानंतर गणेश विसर्जन मिरवणुकीला प्रारंभ झाला. या उत्थापन पूजेचं पौरोहित्य प्रसाद कुलकर्णी यांनी केलं. या प्रसंगी देशमुख वाडा गणपतीचं विश्वस्त समीर देशमुख, कार्तिक देशमुख, प्रज्वल देशमुख, महेश कुलकर्णी तसंच हर्षद मुळे, शिवाजी राऊत, अनिल भोसले, प्रशांत गुजर, राजश्री गुजर, अमोल कोरे, रमेश तनपुरे, अमोल नागपुरे, ललित राऊत, अनिल मुळे, अवधूत देशपांडे, मोरेश्वर मुळे आदी उपस्थित होते. गणेश उत्सवानिमित्त सार्वजनिक गणेश मंडळांनी सादर केलेल्या देखावे खुले झाल्यानं ते पाहण्यासाठी रात्री शहरात मोठी गर्दी झाली होती. या गर्दीत महिलेच्या गळ्यातील सोन्याचे मंगळसूत्र अज्ञात चोरट्यानं चोरल्याची घटना रात्री साडेआठ ते आठ वाजून पंचेचाळीस मिनिटाच्या सुमारास माळीवाडा येथील विशाल गणेश मंदिरासमोर घडली आहे. याबाबत वैशाली दीपक देहरकर यांनी कोतवाली पोलीस ठाण्यात फिर्याद दिली आहे. फिर्यादी या गणेश उत्सवानिमित्त दर्शनासाठी माळीवाडा येथील विशाल गणेश मंदिरात गेल्या होत्या. शहरातील सार्वजनिक गणेश मंडळांनी सादर केलेल्या देखावे खुले झाल्यानं ते पाहण्यासाठी शहरासोबत ग्रामीण भागातून गणेश भक्तांची मोठी गर्दी तीन सप्टेंबर रोजी शहरातील रस्त्यांवर झाली होती.
यावेळी विशाल गणेश मंदिर परिसरातही मोठ्या प्रमाणात गर्दी झालेली होती. या गर्दीत कोणीतरी अज्ञात चोरट्यानं फिर्यादी देहेरकर यांच्या गळ्यातील सोन्याचं मंगळसूत्र कशानं तरी तोडलं. कोठी परिसरात मोकाट कुत्र्यांचा मोठ्या प्रमाणावर वावर होत असून नागरिकांना दहशतीचं वातावरण निर्माण झालंय. याच परिसरातील सारसनगर भागातील गंगूबाई फुलारे या रस्त्यानं जात असताना मोकाट कुत्र्याने त्यांच्या पायाला चावा घेतला. या घटनेत त्या जखमी झाल्या असून त्यांना तातडीनं जिल्हा रुग्णालयात दाखल करण्यात आलं आहे. ही घटना घडताच कोठी परिसरातील स्वप्नील शिंदे यांनी तत्परता दाखवत जखमी महिलेला उपचारासाठी नेलं. एकोणावीस सप्टेंबर रोजी सुरू होणाऱ्या स्नेहालय सद्भावना सायकल यात्रेसाठी आम्ही संघटना म्हणजेच association of Ahmednagar manufacturing industries Ahilyanagar यांनी तीस सायकलिंगचा सहयोग दिला. स्नेहालय संस्थेतर्फे करण्यात आलेल्या आवाहनास प्रतिसाद देत एम I D सीतील सर्व कंपन्यांच्या आम्ही संघटनेनं या उपक्रमासाठी पुढाकार घेतला. संघटनेच्या नवीन कार्यालयात आयोजित कार्यक्रमात या सायकली स्नेहालय प्रतिनिधींना सुपूर्द करण्यात आल्या. स्नेहालयाचे हनीफ शेख यांनी यात्रेची उद्दिष्ट आणि माहिती उपस्थितांना दिली. युवा निर्माण प्रकल्पाचे समन्वयक विकास सुतार, सीमा जुनी, अरुपा गौडा, पंकज चौहान, संगीता सानप, संदीप क्षीरसागर आदी यावेळी उपस्थित होते. शहराची खबरबातमध्ये आपण इथेच थांबूयात, मात्र तुम्ही पाहत राहा news twenty four Sahyadri.
या बातमीपत्राचे प्रायोजक होते Mac Care super speciality hospital, Ahmednagar.